आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार भगवान भालेराव यांची रमाबाई आंबेडकर टेकडी येथे भव्य सभा पार पडली. या सभेत भगवान भालेराव यांनी ज्या कुटुंबांनी उल्हासनगरवरती गेली 25 ते 30 वर्ष राज्य केलं, त्या आयलानी आणि कलानी या दोन परिवारावरती आपला राग व्यक्त करत त्यांनी शहरासाठी काय केलं असा प्रश्न विचारला.
आणि मी 2.5 वर्षामध्ये जे उपमहापौर असताना जे काम केलं ते तुमच्या समोर आज रिझल्ट आहे. आज इथे जी मंडळी आहे ती विकासाच्या बाता करतात. एक तर 4 वाजता उठतो, दुसरा लोणावळ्याला असतो. शनिवार रविवार कधीही कुमार आयलानी तुम्हाला भेटणार नाही, तो लोणावळ्यामध्ये आपला धंदा सांभाळत असतो. त्यांना आपल्या गरिबाची काही लेणं देणं नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला सांगण्याचं एक गोष्ट अशी आहे, मी उपमहापौर असताना कुमार आयलानीच्या समोर, कुमार आयलानी आमदार आहे, कुमार आयलानीच्या समोरचा जो रस्ता आहे ना कॉन्क्रिटीकरण, या भगवान भालेरावनी उपमहापौर असताना महानगरपालिकेतून मंजूर करून दिलेला. तो आज कॉन्क्रीट रस्ता आहे, तो भगवान भालेरावच्या कार्यकाळामध्ये मंजूर झालेला आहे. दुसरी गोष्ट आहे त्याच्या पुढची तुम्हाला सांगतो, ज्यांच्या हातामध्ये सत्ता दिली आपण 25 वर्ष, ते कालानी मॉलच्या बाजूचा आजूबाजूचा रस्ता आहे ना, तो पण भगवान भालेरावच्या काळामध्ये मंजूर झालेला आहे. मग यांनी विकास कोणाचा केला? यांनी फक्त विकास केला स्वतःचा. यांनी एकाने वाढवली गुन्हेगारी, कारण आमच्या भागामध्ये कोणी जर बोलला तर त्याला रात्री उचलायचं, त्याला मारायचं आणि दबावामध्ये ठेवायचं. ही गुन्हेगारी वाढवण्याचं काम इथल्या कालानी परिवारांनी केलेलं आहे. आणि दुसरा जो आयलानी आहे त्यांनी कामामध्ये भ्रष्टाचार करून 22% प्रमाणे पैसे घेतले आणि आज तुम्हाला पैशाचे आमिष दाखवून तुम्हाला विकत घेण्याचं काम करतोय. माझं त्याहून वेगळं आहे. मी तुमच्यासाठी काय कामं केली तुम्ही सगळ्यांना माहीत आहे, सांगायची आवश्यकता नाही. तर भगवान भालेराव पाणी दिलं, रस्ते दिले, हे लाईट दिल्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दुर्मिळ आहेत. ते माझं कर्तव्य आहे. माझं कर्तव्य तुम्ही मला गेली 10 वर्षाचं निवडून दिलं, त्याचं तुमचं ते तुम्ही दिलेल्या निवडणुकीचं निवडून दिल्यामुळे मला माझं कर्तव्य तुमच्या प्रती आहे, ते मला करावं लागलं. म्हणून मी आज आमदारकीसाठी
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.